बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळे रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार गोवा सीमेवर गेलेले ओंकार दोडामार तालुक्यात स्थिरवलेल्या सर्व हत्तींना जेरबंद करून लवकरच वनतारामध्ये पाठविण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत त्यासाठी वनमंत्र्यांनी हिरवा कंदील दिला आहे येत्या आठवड्यात बैठक घेऊन यावर शिक्कामोर्तब केले जाईल असा विश्वास माजी शालेय शिक्षण मंत्री तथा आमदार दीपक केसरकर के यांनी आज येथे व्यक्त केला आहे दोन दिवसापूर्वीच वनमंत्र्यांच्या बरोबर होती काही कारणामुळे ती येत्या आठवड्यामध्ये होणार आहेत त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की वंतारा जो प्रकल्प आहे त्याच्यामध्ये सर्व हत्ती केवळ ओंकार नाही तर सर्वच हत्तींना तिथं पाठवण्यात येईल ज्याला आमची मिटिंग होईल त्याला या गोष्टींवर मी भर देईन आणि आता सुप्रीम कोर्टाने सुद्धा मान्य केलेला आहे की चांगली काळजी ही प्राण्यांची त्या ठिकाणी घेतली जाते तर त्याच्यामुळे हे हत्ती तिथं गेले तर त्यांची चांगली काळजी घेतली जाईल आणि शेतकऱ्यांचं आज जे नुकसान होईल ते पुढच्या काळामध्ये टळू शकेल त्याच्यामुळे तो एक चांगला मार्ग उपलब्ध आहे आणि त्या मार्गाचा अवलंब व्हावा अशी माझी मागणी आहे थँक्यू बाबा बासुंदी घेऊन या ना कालच आपण आईचा वाढदिवस होता हो म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय खरं सांगू मलाही खावीशी वाटते <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी कोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊ चा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम